नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. मुंबईसह राज्यातील 29 महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी सकाळी 7:30 वाजल्यापासून मतदान सुरू झालं आहे. मुंबईत भाजपचे नेते आशिष शेलार,अमित साटम आणि शायना एनसी यांनी लवकरच मतदान करून आपला हक्क बजावला. मतदानानंतर आशिष शेलार यांनी ठाकरे बंधूंवर थेट टीका करत त्यांना मुंबईच्या विकासातील अकार्यक्षम स्पीड ब्रेकर म्हणून संबोधलं आहे. मुंबईकरांना विकासाच्या बाजूने मतदान करण्याचं आवाहन केलं आहे. त्यांनी राज ठाकरे आणि पाडू मशीनवरही कटाक्ष केला. मुंबई भाजपचे प्रदेश अध्यक्ष अमित साटम यांनी ठाकरे बंधूंवर लक्ष साधलं. भाजपला मुख्यमंत्री आणि पक्षश्रेष्ठींचा पाठिंबा असल्याचं सांगितलं आणि विजयाची खात्री व्यक्त केली.
मुंबईकरांना मी आवाहन करेन की ही निवडणूक अति महत्त्वाची आणि खऱ्या अर्थाने शेवटची तुमच्या हातात असलेली संधी भ्रष्ट, अकार्यक्षम अशा पद्धतीने काम करणाऱ्या या ठाकरे बंधूंच्या विरोधात मतदान करण्याचे आहे. भ्रष्ट आणि अकार्यक्षम ठाकरे राजवट आणि आता ठाकरे बंधू यांच्या पक्षाला धडा शिकवण्याची आहे. ही शेवटची निवडणूक मुंबईला विकसित मुंबई आणि पायाभूत सुविधांसहित संपूर्ण सेवा सुविधांयुक्त मुंबई करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि रामदास आठवलेजी यांच्या नेतृत्वात मिळालेली संधी आहे. परिवर्तन ही नांदी आहे आणि यात मुंबईकर मतदान मोठ्या प्रमाणात तुम्ही करा, विकासाच्या बाजूने करा, मुंबईच्या बाजूने करा, एवढंच आवाहन मी करतो.
विधानसभेप्रमाणे निकाल पाहायला मिळतील का महापालिकेत?
मग मुंबईकरांचं आता ठरलंय आणि मुंबईकरांनी हेही ठरवलंय की आता थांबायचं नाही. ज्या पद्धतीच्या विकासाची गती मुंबईत सीसी रोडपासून, स्टॉर्म वॉटर ड्रेनपासून, सिवरेज ट्रीटमेंट प्लॅनपासून अटल सेतूपर्यंत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि एकनाथजींच्या नेतृत्वात सुरू झाली आहे, त्याला गतिरोध करणाऱ्या उद्धव ठाकरे यांचा पराभव करायचा आणि आपल्या मुंबईसाठी आपलं योगदान भारी मतदानातून करायचं मुंबईकरांनी ठरवलं आहे. आणि त्यामुळे निकाल सुद्धा जो येईल तो महायुतीच्या विजयाचा महासुनामी येणार आहे, हे आपण उद्या पाहू.
राज ठाकरे म्हणतात मराठी माणूस जर उतरला नाही तर त्यांच्यासाठी शेवटची निवडणूक आहे, मुंबई तुमच्या हातात.
मी सांगितलं, त्यांच्या बुद्धी हा खेळ चालू आहे. जनतेमध्ये या पद्धतीचं आव्हान 2014लाही केलं, 17लाही केलं, हाती पराजयच मिळाला. फार जास्त राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या वक्तव्याला मुंबईकर महत्त्व देत नाही, तुम्ही देऊ नका.
काल राज ठाकरेंनी पाडू मशीन संदर्भात प्रश्न उपस्थित केलेले आहेत, यावर काय?
निवडणूक आयोगाने स्पष्ट केलंय, राज ठाकरे हे पराभव मान्य करतायत.
त्यांच्या पराभवाची कारणं शोधतायत. त्या पराभवाची कारणमीमांसा करण्यासाठी तकलादू मुद्दे काढतायत, बुद्धिभेद करतायत, आपल्या पराभवाची कारण
अंबादास दानवे यांनी मतदानाचा अधिकार बजावला आहे. मोहन भागवत यांनीही आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. मोहन भागवत यांनी मतदारांना मोठं आव्हान करत म्हटलं की कोणत्याही मतदाराला मतदान करा, पण मतदान करण्यासाठी नागरिकांनी घराबाहेर पडावं.